नमस्कार सर्वांना, Radhika's kitchen आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. मी आहे राधिका आणि Radhika's kitchen मी आज इन्स्टंट अशी घेऊन आले आहे ते म्हणजे mutton curry. चला तर मग वेळ न घालवता लगेचच आपण कृतीला सुरुवात करूया, तसेच साहित्यही पाहूया. तर पहा, आपण आज करत करतच साहित्य पाहणार आहे. तर इथे मी गरजेनुसार तेल घेतलं आहे. तेल तुम्ही कमी जास्त करू शकता, ऑप्शनल आहे, तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त. आता इथे तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये मी शाही जिरा घालून घेणार आहे. इथे मी शाही जिराचा वापर केला आहे, तुम्ही साध्याही करू शकता. आता पहा, जिरे व्यवस्थित आपले भाजले आहे. आता इथे मी जे आपलं नेहमीचं प्रत्येक रेसिपीला प्रत्येक रश्श्याला जे वाटण लागतं ते मी ते घालत आहे. ह्याची लिंक मी तुम्हाला वरती आय बटनमध्ये देणार आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ते गॅसची फ्लेम लो आहे. आता इथे मी गॅसची फ्लेम वाढवत आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपण मसाला सगळा पहिलाच भाजून घेत असतो, म्हणून इथे आपल्याला तेलामध्ये भाजायला जास्त वेळ जात नाही. इथे गॅसची फ्लेम मिडियम आहे. आणखीन एक ते दोन मिनिटं आपण असंच हे भाजून घेणार आहे मीडियम फ्लेमवरती. कंटिन्यू हलवत नाही तर बुडाला लागू शकतं.
आता पहा मसाला तेल सोडत आहे, तर याच्यामध्ये हळद आणि घरचा लाल तिखट मसाला टाकून घेणार आहे आवडीनुसार. आणि आता थोडं मीठ, इथे मी अर्धा स्पून मीठ घालत आहे. आपण पहिलं मटण शिजवत असतानाही थोडं मिठाचा वापर केला होता, म्हणून इथे मिठाचा वापर थोडा केला आहे. आता व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मला दोन ते तीन मिनिटं आणखी अशीच लागणार आहेत. आता दोन ते तीन मिनिटं परतून मसाला झाला आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे. थोडीशी कोथिंबीर ही मसाल्यासोबत फ्राय झाली की तिचा वास ही खूप छान येतो. आता आपण याच्यामध्ये जे मटण शिजवून घेतले आहे ते घालून घ्यायचं आहे. मटण कसं शिजवायचं हे जी ही रेसिपी मी ज्या वेळेस सुकं मटण तो व्हिडिओ अपलोड केला आहे त्याच्यामध्ये सविस्तर माहिती आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त पाणी करू शकता, पण शक्यतो जास्त आपल्याला करायचं नाही, कारण की आपण muttoncurry करत आहे म्हणून. आता इथे आपल्याला मी इथे मीडियम टू हाय फ्लेम केले आहे. आता इथे एक उकळी आणून घ्यायची आहे आपल्याला. आणखीन इथे जर तुम्हाला वापर करायचा असेल तर तो गरम पाण्याचाच करायचा आहे. इथे मी जास्त खडे मसाले वगैरे वापरले नाहीये. इन्स्टंट अशा आपण करी पाहत आहे. इथे तुम्हाला तमालपत्रे पाहिजे असेल, खडे मसाल्यामध्ये चक्री फूल पाहिजे असेल तर त्याचा तुम्ही अवश्य वापर करू शकता. आता इथे एक उकळी आणून घ्यायची आहे आपल्याला. आता पहा उकळी येत आहे आणि ते व्यवस्थित मी आता मिक्स करून घेत आहे.
आता इथे मी जो Radhika's Kitchenचा स्पेशल गरम मसाला आहे तो मी घालून घेत आहे. इथे मी एक स्पून घालून घेत आहे. आता हा मसाला मला सगळा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आणि इथे मी आता गॅसची फ्लेम मीडियम करणार आहे. आणखीन इथे मीडियम फ्लेमवरती मी दोन मिनिटं, दोन ते तीन मिनिटं अशीच उकळी आणून घेणार आहे. पाहू शकता इथे तरी किती छान आले आहे. पहा, खूपच छान अशी तरी आलेली आहे. तर इथे पहा किती सुंदर. इथे मी थोडं गरम पाणी वाढवलं आहे, थोडीशी करी कमी झाली होती म्हणून. आणि आता सुंदर अशी शिजून तयार आहे आपली करी. आता ह्याच्यावरती आपण घालून घ्यायचे आहे माझ्या आवडीची खूप सारी कोथिंबीर. आता इथे मी गॅसची फ्लेम बंद करून घेत आहे. जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुमचे अनुभव शेअर करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून माझं चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी नवीन स्पेशल कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. आणखीन जर तुम्हाला ही अशी इन्स्टंट रेसिपी पाहायची असेल तर कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका.